संताजी कृष्णा साळवी आणि दिनेश कुचेकर. तुमचा आवाज बुलंद पाहिजे, तुम्ही निस्वार्थी असलं पाहिजे आणि कष्टमय जीवन तुमचं जगण्याची तुमच्यात ध्येय पाहिजे. मी 7 जून 1984ला शासकीय सेवेत कामाला लागलो. 12 जून 1984ला कोषागाराचं काम माझ्याकडे साहेबांनी सोपवलं. गेली सलग 29 फेब्रुवारी 2024 शेवटच्या दिवशी सुद्धा मी कोषागाराचंच काम केले. महाराष्ट्रातलं एकमेव उदाहरण आहे. 20 वर्ष संघटनेचं काम करतो, संघटनेचा अध्यक्ष आहे, विविध 6 संघटनेत काम करतो आणि जॉईनिंग पासून सेवानिवृत्तीपर्यंत एकाच कार्यालयात 40 वर्ष सेवा केलेला महाराष्ट्र शासनाचा एकमेव कर्मचारी. हे कशामुळे शक्य झालं? निस्वार्थी, विना भ्रष्टाचारी, कुठल्याही प्रकारचं कुणाकडेही देणं घेणं नाही. जर 40 वर्ष कोषागार केलं, जर काम केलं असेल तर कोणाचा जीपीएफ आणला असेल तर 10 रुपये जर कुणी दिला असेल तर मी चॅलेंज करतो की पुणे जिल्ह्यात कुणी यायचं आणि सांगायचं कृष्णा साळवीने 10 रुपये घेतले, मी सलग नोकरी सुद्धा सोडण्यास तयार होतो.